तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माध्यमिक विद्यालय तारापूर या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला उपस्थित असणारे माझे मित्र प्रणव परिचारक, दिलीप बाप्पा गाडगे, अभिमन्यू वाघ, या तारापूर ग्रामपंचायतच्या सरपंच माझ्या भगिनी भारतीताई समाधान जगताप, बाळासाहेब पाटील, बंडू पवार, आजूबाजूच्या गावातून आलेले माझे सहकारी मित्र, मंचावर उपस्थित असणारे या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, या शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि तारापूर ग्रामस्थांना प्रथम मी मानाचा जय महाराष्ट्र करतो. काल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा वाढदिवस होता आणि एक महिन्यापूर्वी आपल्या शाळेतील बरेचसे शिक्षक मला पंढरपूरला माझ्या फार्म हाऊसवरती भेटले आणि त्यांनी एक अडचण मला सांगितली की साहेब, तारापूरला आमची शाळा आहे, परंतु शाळेमध्ये बसायला मुलांना बेंचेस नाही आणि मग आपण बेंचसाठी मदत करावी. मी त्यांना एवढंच म्हणालो की किती बेंच लागते, तर त्यांनी सांगितलं की 100. दिलीप बाप्पा, मी म्हणलं एक जास्त देतो, 101 बेंच देतो. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो पील तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली, महात्मा ज्योतिबा फुल्यांनी घेतली, कर्मवीर भाऊराव पाटलांनी घेतली, शाहू महाराजांनी घेतली आणि संत गाडगे महाराजांनी घेतली. आणि मग त्या महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं ते कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर. आणि मग कमवा आणि शिकवा अशा परिस्थितीत, अत्यंत गरीब परिस्थितीत, प्रतिकूल परिस्थितीतून आम्ही शिक्षण घेत असताना आम्हाला गरीब बाप्पा परिस्थितीमुळे पुढचं शिक्षण घेता आलं नाही. आणि मग नोकरीनिमित्त मुंबईला जावं लागलं. आणि मग मुंबईला गेल्यानंतर ना 1990 पासून शिवसेनेत असल्यामुळे आनंद दिघे साहेबांचा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा सहवास मला मिळाला. आणि आपल्याला माहिती आहे की चांगल्या माणसाचा सहवास मिळाला तर माणूस थोडी प्रगती करतो. मग आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूल मंत्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी संघटनेमध्ये काम करत असताना दिला. आणि मग आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपण या शिक्षण आणि आरोग्य या दोन प्रश्नाकडे आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा ठेवला. गेली 34 वर्ष चळवळीमध्ये काम करत असताना आज मोहोळ मतदारसंघामध्ये आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलं की 2024ची विधानसभेची निवडणूक राजू तुम्हाला लढवावी लागेल. आणि आपण मी 18-19 पासून कामाला लागलो. कोरोनाचा काळ होता, 2-2.5 वर्ष कोरोनामध्ये गेले, माणूस माणसापासून लांब गेला होता. आणि मग त्यानंतर सुरत गुवाहाटी मार्गे शिंदे साहेबांना जावं लागलं आणि या महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय शिंदे साहेबांनी नेतृत्व स्वीकारलं. आणि त्या दिवसापासून या मोहोळ तालुक्यामध्ये पंढरपूरची 17 गावं येतात. पंढरपूर तालुक्याची 2009ला विधानसभेची रचना एवढी विचित्र झाली की आपण माझं गाव रोपळं, आजोबा रेल्वेत होते. मग रेल्वेवर येऊन जाऊन करण्यापेक्षा ते रेल्वे क्वार्टर्समध्ये राहिलेलं बरं, पण आजोबा तिथं राहिले आणि त्याच्यामुळे आमच्या वडिलांना तिथं राहावं लागलं आणि त्याच्यामुळे वडिलांना राहावं लागल्यामुळे आम्हाला तिथं राहावं लागलं. पण आमचं मूळ गाव हे रोपळं. आणि 2009ला या मतदारसंघाचं चित्र बदललं. माझ्यापेक्षा आपण जाणकार आहात राजकारणामध्ये. आम्ही ज्यावेळेला शिकत होतो त्यावेळेला आपण तुमचं नाव ऐकून होतो. प्रणव परिचारक आता सांगून गेले की 2009ला हा मतदारसंघ 4 ठिकाणी विभागला गेला. पंढरपुरातली 42 गावं माढा मतदारसंघाला जोडली, पंढरपूरची 11 गावं सांगोला तालुक्याला जोडली, पंढरपूरची 17 गावं मोहोळ मतदारसंघाला जोडली गेली आणि पंढरपूर शहर आणि 20 गावं मंगळवेढा मतदारसंघाला जोडली. आणि मग या मतदारसंघात या तालुक्याचे 4 भाग झाले. मग 2019 पासून मी पाहतोय आपल्या 17 गावं असतील आणि बेगमपूरपासून ती इनके आरबळीपर्यंत.
असेल तुमच्या पाटकूरपासून ते सावळेश्वरपर्यंत हे 60-65 गावं, हे 17-18 गावं, एक 90-95 गावाच्या परिस्थिती इतकी विचित्र आहे रस्त्याची. म्हणून आप्पा आम्ही एक धोरण ठेवलं की मागत त्याला रस्ता, तर या ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि त्याला शेतीला पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा सुखी कुणीच नाही. म्हणून स्वतःच्या मदतीने एक 15-20 रस्ते मी आप्पा बनवून दिले, परंतु नदीतली वाळू सुद्धा आप्पा पुरत नाही. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितले की साहेब, ग्रामीण भागामध्ये रस्त्याची अवस्था फार विचित्र आहे. आणि मग 50 खोके एकदम ओके होणारे 9 महिन्यानंतर आमच्या सरकारमध्ये सामील झाले आणि मग आपण फ्रंट तिकडे चाललो. मग मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की साहेब, अवस्था फार विचित्र आहे. ज्यांना वैतागून आपण गुवाहाटीला गेला, 9 महिन्यानंतर पुन्हा ते आपल्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळामध्ये सामील झालेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पुन्हा निधी तिकडे जाणार, तर माझ्यासारखे 34 वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गेल्या 15 दिवसापूर्वी पाणंद रस्ता या योजनेअंतर्गत 6 करोड रुपये मला मोहोळ मतदारसंघासाठी अप्पा दिले. त्यातले मी जवळजवळ 2.5 कोटी रुपये आपल्या 17 गावासाठी आणले. त्या तारापूरसाठी 10 लाख रुपये, करचोळीसाठी 20 लाख रुपये छगन पवार इथं आहे. आणि मग 6 करोड रुपये मुख्यमंत्र्यांनी मला दिले. प्रत्येक गावाला, ज्या गावाला रस्ता नाही त्या गावाला 20 लाख, 30 लाख, 40 लाख रुपये देण्याचा प्रयत्न केला. अजूनही प्रणपरिचारक परवा मला भेटले, काल मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस होता आणि अजूनही थोडा प्रचंड प्रमाणामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला निधी देतील आणि त्या निधीच्या माध्यमातून आपण ही 17 गावं आणि मोहोळमध्ये हे 60-70-80 गावाचा बॅकलॉग इतका विचित्र आहे की तिथले रस्ते आपल्याला करणं गरजेचं आहे. हे पाहत असताना शिक्षणाची अवस्था एवढी बेकार आहे. आपण मला एकदा फिल्डरला बोलवलं होतं बालाजी बापूंनी, त्यांच्या शाळेच्या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो. मग बापू मला म्हणाले की राजाभाऊ, 50 वर्ष मी काँग्रेसमध्ये लोकनेत्याच्या नेतृत्वाखाली काम करतोय. त्यांनी सांगायचं आम्ही आमदार म्हणून आमदार निवडून द्यायचा.
अशी एकंदरीत परिस्थिती. मग शाळेची इमारत आमची पडाय झालेली आहे आणि मग आम्ही 5 लाख रुपयाचा निधी लोकनेत्याला मागितला, लोकनेत्याला मागितला, आमदारला मागितला. परंतु बालाजी बापूंच्या शाळेची मागणी धुडकावून 5 वर्षाची आमदारकीची टर्म पूर्ण होत आली, परंतु मानाजी बापू मानेंना 5 लाख रुपयाचा निधी शाळेच्या दुरुस्तीसाठी दिला नाही. बापूंनी त्यांची खतखत त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त केली आणि क्षणातही दिलीप बाप्पा विलंब न लागता मी त्या कार्यक्रमामध्ये आत्मविश्वासाच्या बळावरती की मी हे करू शकतो आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की बापू, 5 लाख रुपयाचा तुम्ही निधी मागितला, आपल्याला दिला नाही. मी 15 दिवसानंतर आपल्याला फोन करू, आपण किंवा आपल्या चिरंजीवला माझ्याकडे पाठवा. आणि मग पांडुरंगाच्या आशीर्वादाने म्हणा किंवा नीती आपली साफ आहे म्हणा, आदरणीय मुख्यमंत्री महोदयाच्या आशीर्वादातून CSR फंडातून आपण मी 11 लाख रुपयाचा निधी मिळवला. आणि एक दिवस मी मुंबईवरनं दर शनिवारी रविवारी पंढरपूरला येतो आणि मग शनिवारी फोन केला बापूंना की बापू, आपल्या शाळेतल्या सर्व शिक्षकांना पाठवा, आपण येऊ नका, काही राजकीय अडचण आहे आपल्याला, आपण येऊ नका. आणि मग त्यांनी सर्व शिक्षक पाठवले, त्यांचा मुलगा पाठवला विक्रांत. आणि मी 11 लाख रुपयाचा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि ज्या महामंडळाचे मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत 10 वर्ष, त्याच खात्याचे व्यवस्थापकीय संचालक म्हणजे MD ते माझे सख्खे भाऊजी. तर मग राज्यातले रस्ते, पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे असेल, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग असेल, नव्यानं होणारा आता नागपूरवरून गोव्याला जाणारा शक्तीपीठ रस्ता असेल, पुणे केरोळा असेल, अलिबाग विरार रस्ता असेल, रत्नागिरी मुंबई समुद्रमार्गी रस्ता असेल आणि मुंबईतून जाणारा वर्सोवा जो बांद्रेवरून जाणारा तो पूल, हे सारी रस्त्याची कामं माझ्या भाऊजींच्या आणि शिंदे साहेबांच्या, भाऊ शिंदे साहेब मंत्री आणि भाऊजी MD, आता शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. म्हणून मग आपला या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोय, म्हणून मी आदरणीय MD साहेबांना, CM साहेबांना सांगितलं की ग्रामीण भागामध्ये काम करत असताना शाळेची अवस्था फार विचित्र आहे आणि मग शाळेसाठी आपल्याला काहीतरी द्यावं लागेल. मी 11 लाख रुपयाचा निधीचा चेक मानाजी बापू मानेंच्या शाळेला दिला आणि.
बापूंना सांगितलं की बापू, हे तुमच्या खात्यावर पैसे ठेवा, अजून थोडा गोष्टी काय माझ्याकडनं मदत झाली तर निश्चितपणानं करतो. आपण गेल्याच आठवड्यामध्ये पुन्हा एकदा 11 लाख रुपयाच्या निधीची तरतूद केली आणि पुढच्या आठवड्यामध्ये पिनूरला त्यांच्या शाळेवर असा छोटा काही कार्यक्रम होईल आणि तोही 11 लाखाचा निधी बापूंच्या शाळेला सुपूर्द केला. बापूला म्हणाले की बापू, जोपर्यंत आमच्याकडे MSIDCचं खातं आहे, जोपर्यंत या राज्याचं नेतृत्व आहे, तोपर्यंत आपल्या शाळेला पैसा कमी पडू देणार नाही. अशीच परिस्थिती जागतिक अपंग दिन होता आणि जागतिक अपंग दिनाला मला मोहोळमधल्या एका शिक्षण संस्थेनं बोलवलं. 100 मुलं. आता जागतिक अपंग दिन म्हणजे तुम्हाला माहिती असेल, आपण त्यांना पाहिल्यानंतर ना या समाजामध्ये एक असा विद्यार्थी आहे की ज्याला आपण म्हणतो की थोडा विसरभोळेपणा, आणि मग त्याला शिकवणारे ते शिक्षक त्या मुलांना सुधरवतात. 2-3 वर्षांनी ती मुलं हुशार होतात. मग काही अपंग, अशा या 100 मुलांची ती शाळा आणि त्या शाळेला एक मुलाला वर्षाला 1,500 रुपये सरकार देते, इमारतीला पैसे देत नाही. आणि मग त्या शिक्षण संस्थेने मला कार्यक्रमाला बोलवलं. अपंगाची शाळा असल्यामुळं मी ताबडतोब त्या आज रात्री 10 वाजता मला सांगितलं, सकाळी 10 वाजता मी त्या शाळेत गेलो. मोहोळ शहरामध्ये असणारी ती शाळा. आणि मग त्या शाळेची व्यथा आणि कथा मला त्या शिक्षक लोकांनी सांगितली. मी माझ्या स्वखर्चाने माझ्याकडून 50,000 रुपये त्या विद्यार्थ्यांच्या वर्षाच्या अन्नदानासाठी दिले शाळेकडे. आणि त्या शाळेला सांगितलं की संस्था चालक आणि मुख्याध्यापक, तुम्ही तुमच्या शाळेच्या इमारतीचा आराखडा घेऊन माझ्याकडे या, आपल्याला पैसे कमी पडू दिले जाणार नाही. आणि आनंदाची गोष्ट सांगतो की 28 लाख रुपयाचं आप्पा बजेट मला दिलं. मी म्हणालो की मी 28 लाख रुपये देऊ शकत नाही, पण आप्पा मला 25 लाख रुपयाची तरतूद करून दिली. आणि नाही 3 लाख रुपये जमले तर मला सांगा, त्याची व्यवस्था मी करून देतो. कारण आपण या समाजामध्ये या समाजाचं काय तर देणं लागतो. आणि मग शिक्षण असेल, आरोग्य असेल, या ज्या संस्था आहेत, या संस्थेमधून जी शिकणारी मुलं आहेत, ही देशाचं भवितव्य घडवणारी मुलं आहेत. आणि मग पैसा बऱ्याच लोकांकडे असतो अप्पा, 100 100, 200 200, 300 300 एकर बागायतदार असणारी माणसं आहे, पण दानत पाहिजे. माझ्यासारखा फाटका कार्यकर्ता माझा बाप टांगा चालवायचा आणि एक टाकेवाल्याचा मुलगा जगण्यासाठी मुंबईला गेला आणि या रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. आपला कर्तृत्वावर माणसं मोठे होतात आणि मग कर्तृत्वानं आम्ही घडलो. माझ्या कर्तृत्वाला घडत असताना मी माझी कुठलीही शिक्षण संस्था अप्पा काढली नाही, परंतु या मोहोळ मतदारसंघामध्ये असणाऱ्या आज कर्मवीर कर्मयोगी माध्यमिक विद्यालय या शाळेला जवळ 100 लाख मी तुम्हाला ताबडतोब मान्य करून दिली. आपण मी एवढं सांगेन, या शाळेसाठी आपल्याकडे जागा उपलब्ध असेल तर जागा उपलब्ध करून घ्या. आपण इमारतीचा आराखडा तयार करा. मी आज तिथं सांगतो, मला प्रताप परिचारक सांगून गेले की भाऊ, आपल्याला या शाळेकडे लक्ष द्यायचं आहे. आणि मग मी एवढंच सांगेन की आपण जातीपातीच्या पलीकडे जाऊ, पक्षाच्या पलीकडे जाऊ. मी शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टीला सर्वात जास्त महत्व देतो. मग माझ्याकडे आलेला माणूस मी कधी परत पाठवत नाही. कोण हॉस्पिटलला आजारी असला, गरीब पेशंट आहे, आपण मी त्याला माझ्याकडून 50,000ची मदत करतो आणि सरकारला सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगतो की मुख्यमंत्री सहायता निधीतून 2 लाख, 3 लाख, 5 लाख रुपयाची मदत. आणि आपण माझं ऐकलं जातं, निधी मिळाला जातो. मग आरोग्य असेल, शिक्षण असेल, मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षानंतर सुद्धा आज आम्हाला रस्त्यासाठी, पाण्यासाठी झगडावं लागतंय, यासारखी दुर्दैवाची गोष्ट. आणि म्हणून मी या 17 गावाला पंढरपूर तालुक्याचा सुपुत्र म्हणून मोहोळ विधानसभेच्या मतदारसंघातून 2024 ची निवडणूक लढवतोय. आपल्या जातीपातीच्या पलीकडे, पक्षाच्या पलीकडे एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता, एक गरिबीची चाल असणारा कार्यकर्ता, जो सगळ्याच्या मदतीला धावून जातो, अशा काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं या तारापूरच्या जनतेने उभं राहावं. आप्पा उताराला पाटील बुलेट बंद करतो. अनगर भागामध्ये जर आपण गेलात तर तिथले रस्ते पहा, सगळे डांबरी रस्ते अगदी वाड्या वस्त्यापर्यंत, शेताच्या बांधापर्यंत डांबरी रस्ते येतात. मग पंढरपुरातली 17 गावाच्या मतांची बेरीज 95 ते 1 लाखाच्या आसपास असतात. उत्तर सोलापूर तालुक्यातल्या 24 गावाची मतदानाची संख्या 1.25 लाख असतात. आज दोन तालुक्याचं मतदान 1.75 लाखाच्या आसपास आहे. आणि मग त्यांची 90 गावं आणि मोहोळ शहर असा मिळून हा मतदारसंघ झाला. म्हणून आपल्या हक्काचे वोट आहे, आपल्या हक्काचा मतदार आहे. मी कधीच म्हणणार नाही आप्पा की परिचारक साहेबांना सोडा, मी कधीच म्हणणार नाही की भालकेंना सोडा, मी कधीच म्हणणार नाही काळेंना सोडा, मी कधीच म्हणणार नाही अभिजित पाटलांना सोडा. कधी आपल्या संस्थेचं राजकारण, आपली संस्था, आपली साखर कारखानदारी, आपल्या बँका, आपल्या पतसंस्था, कारण आपल्याला पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. परंतु आपण एवढे नशिबवान आहात की ही 17 गावं मोहोळचा आमदार ठरवतात. आणि मग मोहोळचा आमदार ठरवत असताना 9 पासून 14 पर्यंत, 19 पर्यंत दोन वेळा, एकदा मुंबईचा, एकदा इंदापूरचा आणि एकदा लक्ष्मण ढोबळेच्या रूपानं आपल्याला 3 वेळेला केतकेत उमेदवार लागले गेले. म्हणजे आपल्या मतावरती आमदार निवडून जातो, परंतु 17 गावाचा विकास होतो. आणि म्हणून आपल्या माहिती घ्या, आज मोहोळ मतदारसंघामध्ये एक लोक आशेचा किरण म्हणून माझ्याकडे पाहत आहे आणि मग प्रत्येक माणसाला मदत करणे ही माझी भूमिका ठेवलेली आहे. आणि या गावासाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुलं कार्यक्रमाला बराच वेळ बसलेले आहेत. तुमचा अधिक वेळ न घेता आपण या गावासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगून मी 1-2 महिन्यापूर्वी या गावाला भेट दिली होती आणि या ग्रामस्थांचा सुसंवाद साधल्यानंतर काही कामं मला सुचवली होती. त्यातली आपण तुम्ही सांगितल्याचं एकही काम ठेवलं नाही. मुख्यमंत्र्यांकडे बसून या नावाचा निधी येणार आहे, त्या निधीमध्ये तुमच्या तारापूरची सारी कामं मंजूर केलेली आहेत. त्यामुळे लवकरच काही कामाची घोषणा एक 8-15 दिवसामध्ये होईल, आचारसंहिता लागायच्या अगोदर होईल. आणि मग प्रणव परिचारक साहेबांनाही बोलवा, आप्पा आपण सगळे नारळ फोडू. पण विकासाच्या आड राजकारण येता कामा नये. विकासाला मत तरच आपण सुधारणार आहोत. आपण आजपर्यंत काय केलं पाहिलं आप्पा, आपण निवडून द्यायचं आणि त्यांनी आनंदाचे सारे रस्ते टाकले आणि आमची 17 गावं काय अवस्था तुम्ही पाहताय. कारण 6 कोटी आणले तर तिथे 2.5-3 कोटी आपण या पंढरपूर तालुक्यातल्या 17 गावाला आणले. असं राजकारणाचा भाग आपण राजकारणाच्या व्यासपीठावरती जरूर ठेवूया. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादातून, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण मला इथं बोलवलं. आज प्रणव परिचारक यांना पुढचा कार्यक्रम असल्यामुळं त्यांना जायचं होतं, तर आपण नक्कीच आम्हाला दोघांना बरंच काही बोलायचं होतं. कारण मुंबईत ते आले की मला फोन करतात आणि मला भेटल्याशिवाय आपण तो कधी जात नाही. असा आमचा एक त्या घराण्याशी असणारा दोस्ता. आणि मग एक माणूस म्हणून आपण नेहमीच त्यांच्याकडे, त्यांच्या परिवाराकडे एक चांगल्या भावनेने पाहत आलो. मग ते मुंबईला आले की मला फोन करतात आणि अवश्य आमची भेट होती. आणि मग मला सांगतात की मागं सरायचं नाही, आम्ही आहोत तुमच्याबरोबर. आणि मग अधिक वेळ नाही घेणार मी आपला. आपण या शाळेचे सर्वे सर्व आहात. शाळेचे शिक्षक माझ्या शेजारी बसले, त्यांनी या शाळेची मला थोड्याच वेळापूर्वी सांगितलं. आपण सगळे शिक्षक लोक मला ओळखता, माझ्याकडे आला तुम्ही पाच सहा वेळेला, माझा स्वभाव आपण बघितला. मी देणाऱ्या यादीमध्ये जे मिळालं ही माझी दानत आहे. आपण मला दोन मुली, मोठ्या मुलीला 96% मार्क पडले, ती उद्या IAS officer होती. बारकी मुलगी आप्पा हुशार आहे. हम दो हमारे दो. 20 एकर जमीन आहे आप्पा, तो करतो गोष्टी. बायकोला म्हणलं दोन मुली त्यांच्या हुद्द्यावर जातील, 20 एकर रान आपल्याला आहे, 10 एकर तिला द्यायचं, 10 एकर हिला द्यायचं. आयुष्यात काही मिळवायचं नाही, परंतु रांगला रांगला शाळा असेल, आरोग्य असेल, शेतकरी असेल, कुठलाही संकटात असणारा माणूस असेल, ज्यावेळी तो अडचणीत सापडेल त्याला आज राजू खरेची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचे काम या मोहोळ मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये मी उभा करतोय. तारापूरकरांचे आशीर्वाद मला मिळावे अशा आशयाची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. या शाळेसाठी, या इमारतीसाठी आपण कोणताही आराखडा घेऊन या, आराखडा आणून दिल्यापासून 15 दिवसाच्या आत शाळेच्या इमारतीला आप्पा ताबडतोब निधी दिला जाईल अशा पद्धतीची घोषणा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि प्रणव मालक जाताना सांगून गेले की राजा भाऊ, आपल्याला या शाळेच्या इमारतीकडे लक्ष द्यावं लागेल. प्रणव मालकांनी घातलेली साथ मी स्वीकारतो आणि या शाळेसाठी आपण जर मला निधी मागितला तर या सामाजिक बांधिलकी समाजाचा एक चांगला छोटा कार्यकर्ता म्हणून या शिक्षण संस्थेला कुठल्याही परिस्थितीत निधी कमी पडू दिला जाणार नाही. आपण चांगल्या सुसज्ज अशा इमारतीचा आराखडा तयार करा. आपण फक्त फोन करा, माझ्याकडे येऊ नका, फोन करा. आपण कुणाही एका माणसाला पाठवा, CSR fund असला लागेल तेवढा निधी आपल्या शाळेला दिला जाईल. एवढं बोलतो. आपण मला इथं बोलवलं, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांचा सत्कार केला, सन्मान केला. आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे. बोलण्याच्या ओघामध्ये काय बोललं, माझ्याकडे एक दोन शब्द चुकीचे गेले असेल तर आपण मी दिलगिरी व्यक्त करतो आणि एवढं बोलतो आणि मी माझी रजा घेतो.